छत्रपती संभाजीनगरमध्ये एकोणतीस प्रभागातील एकशे पंधरा जागांसाठी आज मतदान प्रक्रिया पार पडली. अजूनही अंतिम टक्केवारी यायची आहे, परंतु साधारणतः पंचावन्न ते साठ टक्क्यांच्या दरम्यान ही मतदानाची टक्केवारी जाण्याची शक्यता आहे ना. आज दिवसभर ज्यांनी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना किंवा उमेदवारांना निवडून आणण्यासाठी आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले ते या ठिकाणी तिन्ही नेते आपल्यासमोर आहेत. मंत्री अतुल सावे आहेत, जे भाजपचे खासदार भागवत कराड आहेत आणि भाजपचे जिल्हा जिल्हाध्यक्ष किशोर शितोळे आहेत. खरं तर दिवसभर तुम्ही प्रत्येक बूथवर जाऊन पाहणी करत होतात, काय चाललंय त्या ठिकाणी ते बघत होतात, कार्य कार्यकर्त्यांना उमेदवारांना प्रोत्साहन देत होतात, परंतु काय स्थिती राहील उद्या तुमची जेव्हा निकाल हाती येतील तेव्हा?
आज सकाळपासून संपूर्ण शहरभर आम्ही बूथवर फिरलो आणि अतिशय उत्साहाचं वातावरण होतं. जनतेमध्ये पण उत्साह होता आणि आमच्या कार्यकर्त्यांमध्ये पण उत्साह होता आणि आम्हाला नक्की खात्री आहे की आम्हाला भरघोस यश मिळेल आणि या छत्रपती संभाजीनगरचा महापौर हा भारतीय जनता पार्टीचा होईल.
नक्कीच तुम्ही खात्री व्यक्त केली होती की महापौर भारतीय जनता पार्टीचं होईल, परंतु तुम्ही एक आकडा म्हटले होते की साधारणतः पन्नासच्या पुढे किंवा पासष्टपर्यंत भारतीय जनता पार्टी जाईल.
पन्नासच्या वरती आमच्या सीट येतील.
नक्कीच पन्नासच्या वर भारतीय जनता पार्टी सीट येतील. आपल्यासोबत खासदार भागवत कराड आहेत. सर, एकंदरीत जो एक्झिट पोल येतोय, मुंबई पुणे या ठिकाणी भाजपची सरशी दिसते, भारतीय जनता पार्टी या ठिकाणी मोठ्या शक्तीनं लढली, स्वतंत्र लढली, काय स्थिती राहील?
आज छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये महापालिकेसाठी मतदान झालं. खरं तर मी सकाळी साडेसहा वाजता उठूनच जे प्रमुख पदाधिकारी आहेत त्यांना फोन केले, बूथ लागले की नाही विचारणा केली आणि आठपासून सकाळी आठ वाजल्यापासून प्रत्येक प्रभागात जाण्याचा प्रयत्न केला. टोटल एकोणतीस प्रभाग आहेत, मी चौदा प्रभागामध्ये जाऊ शकलो. त्या त्या प्रभागात जाऊन सर्व बूथ व्यवस्थित लागले आहेत का नाही, कार्यकर्त्याच्या काही अडचणी आहेत का, त्याचबरोबर मध्ये मतदार केंद्रामध्ये काही अडचणी आहेत का, शांतता आहे का नाही, अशा कोणी कोण कार्यकर्ता आला कोण आला नाही याची सगळी माहिती घेतली. एकंदरीत भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यामध्ये उत्साह होता आणि मतदारांच्या भेटीस घेतल्यानंतर लक्षात आलं की मतदारसुद्धा उत्साहित आहे. पण आकडा शेवटी आलेला नाही, पण एक साठ टक्क्याच्या आसपास मतदान होईल असं मला वाटतंय. तर या साठ टक्क्यामध्ये बहुतेक आम्हाला वाटतं भारतीय जनता पार्टीला बऱ्याच ठिकाणी चांगले यश मिळणार आहे.
परंतु आज मतदार जेव्हा मतदान केंद्रावर येत होते त्यावेळेस त्यांना बूथ सापडत नव्हते, पोलशीट व्यवस्थित भेटल्या नव्हत्या, कुठेतरी निवडणूक विभागाचा ढिसाळपणा समोर आलेला दिसतोय.
याच्यामध्ये एक गोष्ट नक्की आहे, एस आय आर झालं पाहिजे.
ज्यासाठी काँग्रेस आणि विरोधी पक्ष नाटक करतात, संसदमध्ये गोंधळ घातला मागच्या एक म्हणजे पावसाळी अधिवेशन पूर्ण त्याच्यात घातलं ते एस आय आर नको म्हणून. एस आय आर हे स्पेशल स्पेशली निवडणूक आयोगाचं काम आहे, त्याच्यामध्ये सरकारचं काही धोरण नाही. म्हणजे एस आय आर म्हणजे special intensive revision of the voter list. म्हणजे मला माझे बंधू वीस वर्षापूर्वी एक्सपायर झाले, पण त्यांचंसुद्धा नाव होतं, म्हणून एस आय आर करण्याची गरज आहे. एस आय आर जर झालं असतं तर अशा प्रकारचं हे झालं नसतं. बऱ्याच ठिकाणी कुठल्या बूथवरती आहे लोकांना थोडा त्रास झाला, पण बहुतेक ठिकाणी चांगलं मतदान झालं आणि याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीला चांगलं यश असं मला वाटतं. चांगलं यश नक्कीच येईल, आमची अपेक्षा आहे फिफ्टी प्लस फिफ्टी.
नक्कीच पन्नास जागांच्यावर भारतीय जनता पार्टीला यश मिळेल आणि या यश मिळवण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष यांनी coffee with coffee with youth असं नियोजन केलं होतं. तरुणांसोबत चहा कॉफी घेतली होती आणि तरुणांना तरुणांना कसं मत तरुणांचं मतदान कसं करून घेता येईल असा प्रयत्न केला होता. तुम्हाला काय अपेक्षा आहे, भारतीय जनता पार्टी किती संख्या जिंकन?
हे आज अतिशय उत्साहाचं वातावरण सगळ्या शहरामध्ये होतं. भारतीय जनता पार्टी म्हणून आमचं जे संघटन आहे ते संघटन ज्या पद्धतीने आम्ही बूथला लावलं होतं की एका बूथवर तीस जण, ती रचना आमची उत्तम होती. त्यामुळे नागरिकांचे नंबर, नागरिकांना येण्या जाण्याची व्यवस्था, नागरिकांचं मतदान शोधून देणं यासाठी खूप चांगली व्यवस्था भारतीय जनता पार्टीच्या स्टॉलवर होती आणि खूप सर्व नागरिक आमच्या स्टॉलवर येत होते. त्याच्यामुळे आम्हाला खात्री आहे की आमच्या पन्नासपेक्षा जास्त जागा आमच्या निवडून येतील आणि आम्हाला यश नक्की मिळणार आहे.
प्रचार करताना शिंदे यांची शिवसेना असेल किंवा उबाठा असेल यांचे नेते आले होते, सभा घेतल्या होते, परंतु तुम्ही टॉक शो घेतला होता, त्या टॉक शोचा काही तुम्हाला फायदा होईल याच्यामध्ये?
खूप म्हणजे आमच्या सगळ्या युवकांचं रोल मॉडेल माननीय मुख्यमंत्री देवाभाऊ आहेत आणि देवाभाऊंच्या कल्पनेतली ही कॉफी विथ यूथ ही संकल्पना आम्ही सगळ्या शहरामध्ये आम्ही राबवली आणि युवकांना ज्यावेळेला एकत्र करून बोलतं केलं त्यावेळेला त्यांना देवाभाऊंचं पारदर्शक काम, माननीय पंतप्रधानांचं पारदर्शक काम, विकासाचं काम हे खूप मनाला भावणार आहे आणि युवक त्यामुळे राजकारणाकडे राजकारण म्हणून न पाहता एक विकासाची एक दिशा देणारी ही संस्था असं ही सगळी मंडळी बघतात. पण आजच्या दिवसभरामध्ये आपण पाहिलं असेल की सगळ्या मतदानामध्ये जो उत्साह किंवा संघटनात्मक जी रचना होती ती भारतीय जनता पार्टीची उत्तम होती आणि सगळे कार्यकर्ते झटून काम करत होते.
नक्कीच होते भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते आणि त्यांना अपेक्षा आहे की साधारणतः उद्या जे निकाल येतील त्यामध्ये पन्नासच्या वर जागा भारतीय जनता पार्टीच्या निवडून येतील असं त्यांचं म्हणणं आहे. कॅमेरामॅन अमित आडेसह Sanjay Sarode, T V nine Marathi, Chhatrapati Sambhajinagar.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.